आरटीई अंतर्गत प्रवेश निश्चित झालेल्या विद्यार्थ्यांचा आकडा खूप कमी असल्याचे निदर्शनास आल्यानंतर प्राथमिक शिक्षण विभागाने 3 वेळा मुदतवाढ देऊनही जिल्ह्यात केवळ 55% जागांवर प्रवेश झाले आहे.
शिक्षण विभागाने फेब्रुवारीमध्ये आरटीई प्रवेश प्रक्रियेत दाखल केलेल्या बदलांमुळे न्यायालयीन प्रकरण उद्भवले होते. शिक्षण विभागाने केलेला बदल न्यायालयाने मान्य केला नाही, त्यामुळे शिक्षण विभागाला पूर्वीप्रमाणेच आरटीई प्रवेश प्रक्रिया राबवावी लागत आहे. न्यायालयीन प्रक्रिया 2 महिने चालल्याने प्रवेश प्रक्रियेला विलंब झाला. यंदा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 574 शाळांमध्ये 4451 जागा प्रवेशासाठी उपलब्ध होत्या. त्यासाठी दाखल झालेल्या 15,103 अर्जांतून 4242 विद्यार्थ्यांना प्रवेश जाहीर झाला. शिक्षण विभागाने प्रवेश जाहीर झालेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश निश्चित करण्यासाठी 23 ते 31 जुलैपर्यंतची मुदत दिली होती. मात्र पालकांना कागदपत्रे पडताळणीसाठी येत असलेल्या तांत्रिक अडचणींमुळे मुदतवाढ देण्यात आली होती. मुदतवाढ देऊन देखील जिल्ह्यात केवळ 55% जागांवर प्रवेश झाला आहे. तब्बल 45% जागा रिक्त राहिल्या असून सुरुवातीला आरटीई नियमावलीमध्ये केलेल्या बदल आणि त्यानंतर संथ सुरू असलेल्या प्रक्रियेचा फटका यंदा पालकांना बसला आहे.